आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वग्रीपाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न. केळझर बागलाणच्या पश्चिम भागातील वग्रीपाडा शाळेमध्ये साजरा झाला माजी विद्यार्थी मेळावा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊ पाटील ठाकरे, प्रसिद्ध हाडवैद्य साहेबराव ठाकरे, प्रमुख पाहुणे म्हणून धनराज महाले, नाशिक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गांगुर्डे हे होते. सुरुवातीला सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिकचे ओमकार पवार, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या महत्वाकांक्षी माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वग्रीपाडा केंद्र तताणी येथे माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. माजी विद्यार्थी मेळाव्यात शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक यशवंत देवरे, शिक्षिका सुरेखा आहेर यांनी उपस्थितांचे रुमाल, पेन, गुलाब पुष्प गुच्छ देऊन स्वागत केले. तसेच त्यांनी प्रास्ताविक करून शाळेच्या विकासासाठी आवश्यक सोयीसुविधांबाबत चर्चा करण्यात आली. माजी विद्यार्थ्यांनी एकमुखाने सांगितले, शाळेच्या उन्नतीसाठी आम्ही सदैव सोबत राहू असे आश्वासन दिले. शाळेला माजी विद्यार्थी आणि शैक्षणिक साहित्य विकासासाठी मदत बारा हजार रोख रुपये रक्कम मदत जाहीर केली व त्यानंतर शाळेतील अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भास्कर देशमुख व नथू गांगुर्डे, देविदास देशमुख यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. याच शाळेतून देशाचे आदर्श नागरिक घडविले जातात असे सांगितले. कार्यक्रमाला प्रतिष्ठित हाडवैद्य साहेबराव ठाकरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गांगुर्डे, माजी विद्यार्थी भास्कर देशमुख, देविदास देशमुख, धनराज महाले, रवींद्र गांगुर्डे, अंबादास महाले, सुनील ठाकरे, बापू ठाकरे, सुरेश ठाकरे, विजय खांडवी, सौ बेबीताई महाले, रुपेश महाले, गणेश खांडवी तसेच सामाजिक कार्यकर्ते छगन बहिरम उपस्थित होते. शेवटी मुख्याध्यापक यशवंत देवरे सरांनी सर्वांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी तुळशीराम टोपले.